राज्यातले उद्योग पळवले अशी ओरड काही जण करत आहेत, परंतु तुम्ही जर उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवला तर उद्योगपती पळतील नाही तर काय करतील, असा थेट आरोप करत मुख्यमंत्री यांनी महाविकास आघाडीवर टीकास्त्र सोडले. काही जणांचं रडगाणं सुरू आहे की हे चोरलं ते चोरलं, पण विचार हे काही चोरण्याची वस्तू आहे का? बाळासाहेबांचे विचार घेऊनच राज्यात सरकार स्थापन केलं आहे. विरोधकांकडे शिव्याशाप देण्याशिवाय आणि आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय आता काहीही शिल्लक राहिलेलं नाही. परंतु मी आरोपातून उत्तर देत बसणार नाही, तर विरोधकांना कामातूनच उत्तर देऊन त्यांना त्यांची जागा दाखवून देईन. सोन्याचा चमचा घेऊन आलेलेच मुख्यमंत्री झाले पाहिजे असं काही आहे का? शेतकऱ्याच्या मुलांनी मुख्यमंत्री होऊ नये का, असे म्हणत त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना टोला लगावला. हे सरकार म्हणजे माझं कुटुंब, माझी जबाबदारी नाही, तर माझे कुटुंब माझा महाराष्ट्र आहे. सर्वजण या कुटुंबाचे सदस्य आहेत. मी सर्वांनाच मुख्यमंत्री समजतो. माझ्या दृष्टीने मुख्यमंत्री म्हणजे सर्वसामान्य माणूस, हीच विरोधकांची पोटदुखी आहे. शासन आपल्या दारी म्हणजे शासन घरी बसत नाही तर लोकांना योजना देते. शेवटी घरी बसून कामे होत नाहीत. कोविडमध्ये ठीक आहे, फेसबुक लाईव्ह करून कामे झाली, परंतु लोकांमध्ये जाऊन कामे केली पाहिजेत. पाऊस गारपीट झाल्यावर आमचे शासन शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेते. या मंत्रिमंडळाने पहिल्या दुष्काळी भागात पाणी वळ वळवण्याचा निर्णय घेण्यात आला. आत्तापर्यंत झालेल्या पन्नास कॅबिनेटमध्ये पाचशेपेक्षा अधिक निर्णय घेण्यात आले. या सरकारने एकशे वीस सिंचन प्रकल्प हाती घेतले असून पंधरा लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आले आहे. हे सरकार थांबत नाही, बसत नाही, वेगाने काम करत आहे. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर एकाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. काही लोक गरिबी हटाव म्हणायचे, परंतु त्यांना गरिबी हटली नाही, परंतु गरीब मात्र हटला तो संपला. नरेंद्र मोदी यांनी गरीब व्यक्तीला वर आणले, त्यांची गरिबी हटवली, अशी पंतप्रधान मोदींची तारीफही एकनाथ शिंदे यांनी केली. चांदोली धरणाबाबत या भागातील काही समस्या आहेत, त्या तातडीने सोडवण्यासाठी लवकरच बैठक घेण्यात येणार आहे आणि त्या बैठकीमध्ये चांदोली धरणाबाबतच्या समस्यांचे निराकरण करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.